नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पक्ष फुटीनंतर राष्ट्रवादी निवडणुकीचे कागदपत्र कपाटातून गायब, sharad pawar गटाचा मोठा आरोप. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेनेप्रमाणे आता राष्ट्रवादीचे आमदार अपात्रता याचिकेवर सध्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीत सुनावणी सुरू आहे. आज राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची उलट साक्ष घेण्यात आली. त्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी मोठं विधान केलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर पक्षाच्या अंतर्गत निवडणुकीचे पुरावे गायब झाल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. राष्ट्रवादी पक्षाची निवडणूक झाली होती, त्यानंतर महत्त्वाचे कागदपत्र कपाटात ठेवले होते. मात्र आता पक्ष फुटीनंतर पक्षाचे महत्त्वाचे कागदपत्र गायब झाले आहेत, असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी कोणाचंही नाव न घेता ajit pawar गटावर अप्रत्यक्ष आरोप केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीसाठी विधिमंडळ 10 दिवसाची मुदतवाढ मागण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद होणार आहे. महाराष्ट्रात 27 ते 29 जानेवारी दरम्यान अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे देशातील सर्व विधानसभा व विधान परिषदेचे सभापती, उपसभापती व सचिव या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.